हा नमस्कार आपल्या भावांना बहिणीला. झालं का चहा पाणी?
थोडेच रे.
आपला चहा झाला, सगळं झालं. आता काल भावा बहिणीनं निबार मी डोकं हे दुखत होतं माझं ना, असं कणकणी आल्यागत झालं आणि थंड वाजून यायच्या अंगातल्या अंगात काल इरबळत झोपले होते बघा मी.
काटा दे बरं काटा.
म्हणजे <coughs> योगिता चल म्हणले होते दवाखान्यात, पण मी काय गेलेच नाही. म्हणलं जाऊ दे, सारखा दवाखाना सारखा दवाखाना मला नको नाही येत मी. मग तिनं एक गोळी आणली होती बघा येताना मला, मायरोला दवाखान्यात नेलती ती. आणि मग ती गोळी मी काल जेवण केलं नव्हतं म्हणल्यावर अर्धीच खाल्ली होती. परत संध्याकाळी जेवण केल्यावर अर्धी खाल्ली. तर आज वाईट वाटतंय बरं, पण डोकं काय दुखायचं राहिना बघा. आता मायरो झाली केल्यावर मायरोला लागलंय वाटाय बरं. काल मायरोने काय सुद्धा खाल्लं नव्हतं, पण आज खायला लागले बघा ते तसलं कुरकुर हे काय कुरकुर खाऊ नको, कुरकुर खाऊ नको म्हणलं तरी मुदाम खाते बघा ती मायरो.
लय भारी वाढलं. दे बरं टाक.
तर आता धाकट्या लेकाचं तर काय म्हणणं आहे, तू गेली तर तसंच जा, तो अजिबात
अगं ते तुला म्हणतोय लाता मारून बाहेर काढेल लाता. मग विचार करायचा त्याच्यावरनं.
ते काय म्हणतोय, लाता मारून बाहेर काढेन आली तर. तर भावा बहिणीनं आता कुठं जगू द्यायनात मला, कशी जगू द्यायना ते सांगा, म्या काय करायचं.
अगं पण तुझा जीव त्याच्यापाशी हाय, तुझा जीव इतकं तुला सोन्याचा घास खाया पिया करून घालतोय माणूस, इतकं चांगलं सांभाळतंय, तू तू सारखी जर कुचमून बसायची म्हणलंच हा तुझं त्याला टेन्शन येतंय आणि त्याचं तो तुझं घेणार म्हणले हे कुठं न्यायचं सांग की मला तू.
आता आता बाबा मला पण कसं वाटतंय भावा बहिणीनं की आपण इथं खातोय पितोय, रागाच्या भराटात आले मी निघून, त्याने मला त्रास दिला म्हणून. पण मोबाईल
मोबाईल फोडतोय, गाड्या फोडतोय, का त्याला थोडा रुपये नाही तर गेलेलं.
गाडी ढकलून दिली माझ्या पुढं, मोबाईल फोडला. बळच भावा
इथं रुपया रुपया माणसाला हे करायचं म्हणलं तर कसं होतंय.
बहिणीनं म्हणतोय की 10,000 रुपये काढलं, हे केलं, साऱ्या माणसांना बळच सांगतोय. मी तर पैसे किती काढले ते लाडक्या बहिणीचं आपलं मला आल्यालं 1500 रुपये. तर असा बळच सांगतोय, बळच आदवीत काय बी घेतोय, असं कर तसं कर फलानं कर, माझ्या गाडीचं सर्व्हिसिंग आलंय आणि असं झालं.
काय नाही त्याची काय चुकी नाही आता, तर मग तुझी सगळी चुकी आहे ना तुझी आहे, तुला खरं ते सांगते मी.
आता आता
वेळेवर त्या आता चांगलं त्याची खोडं मोडायसाठी तुला 8-10 दिवस इकडं बोलायचं, तुझं मन हिथं बी लागा नाही, सारखा लेक लेक लेकच करते.
आता मग माझ्या दुखण्याने एक मी जार झाले, असं वाटतंय की आपल्या जीवाला कुठं सुख लागाना हिवायना, सारखं आपलं जीवन दुखत दुखत म्हणल्यावर असं
अगं तो पण त्याच्यातून खुश राहायचं असतं.
पाहुण्यांच्या इथं सारखं दुख दुख ना, दुःख दुःख म्हणजे आपलं आपलं जीवन सुखी नाही म्हणल्यावर काय बी जीवाला आरण असल्यावर भावा बहिणीनं असतंच काय तरी आरण जीवाला आहे.
मग आता पाहुणे तुला म्हणतात बाई तू खुश राहू नको, तू झोपू नकोस. कशाची आरण आली आता तुला? तू घेते लेकांचं टेन्शन, कशाचं आरण आली तुला?
आता मस्त खायला प्यायला मस्त व्यवस्थित योग्यता करते ही.
पण अशी इच्छा व्हाय ना कना कना खावावं की हे गुटगुटीत राहावं.
तुझ्या जागी दुसरी जर बाई असती ना, बिन बिन टेन्शन राहिली असती, म्हणली असती.
हं, हं. तर आपल्या डोक्यात
आणि कसं आहे माहितीये का, म्हणली असती की मला नको मायरो खातो, मला नको,
अगं चांगलं लागतंय का?
मला नाही आवडत ती.
आता मला येवच नको म्हणतोय स्पष्ट. मग ह्या
अगं ते बोलतोय काय काय नाही बोलत आहे तर त्याला भान नाही का?
हं,
आता तेव्हा तू गेल्यावर तुला लाता मारून बाहेर काढणार आहे, म्हणजे त्याला मोकळं राहणं आहे, खायला प्यायला आणि मजेशीर फिरायला हिंडायला फिरतोय,
हं. त्याला असं बाहेरलं खायला
रात्रात घरी नाही यायचं.
आणि मी असली म्हणजे दबाव असतो त्याच्यावर.
ते उगं म्हणत नाही ती आपली कसं आहे माहिती आहे का, आई बाप सुद्धा त्याला काय काय जिम्मेदार असतात ते, कारण की जास्त लाडवून ठेवायचं परत पहिलं, परत त्या गोष्टीचा पश्चाताप करायचा.
आता कशाचा लाड मी करते, कशाचं काय, उलट मी चांगलं शिकवते, हे करते.
मग आता काय करते तू? ही लाड आहे ना तर तुझा काय आहे?
अं?
लाड आहे ना तर काय आहे तुझं?
की बाबा असं करू नको, बाबा तसं करू नको, असं वागायचं तसं वागायचं आणि कसं.
त्याला माहिती आहे मी काय की मी काही केलं तरी आई माझी काय मला सोडून राहणार नाही, 4 दिवस राहील आणि परत ती माझीशी करणार आहे.
हं. आता मस्त राहावं वाटतंय, हे करू वाटतंय, पण आता तुमच्या इथं तरी मी किती दिवस राहायची? हं?
अगं चांगलं महिनाभर खोड मोडायचं तसल्याचे.
अगं महिनाभर ही योग्यता असं राहून जमतं का?
बरं हे तर नको राहू, तिथंच राहून त्याची खड मोड ना, ते बी तुला जमत नाही.
मग ते आता ते ऐकतच नाही तर कसे खोड मोडायचे, उलट मुद्दामच करतोय.
अन्न पाणी बंद करायचं, अन्न पाणी.
मग अन्न पाणी सुद्धा बंद करून बघितलं, हे केलं. आता माझ्या पोटाला मला करून मग आता ते एकट्या माणसाला तरी खाऊ वाटतंय का बाय आपण खायचं आणि एवढा मोठ्या गड्यावाने गडी हिंडायचा, हे करायचा.
हा तुझ्या पुरतच करून खायचं तू. हा मग हे पण
परत भावा बहिणीनं ती आईची माया असती ना.
हा म्हणजे तुझं तू आहे ना परत कारनामा तुझा तू भाऊ फक्त आमच्यापाशी येऊ नको एवढं कर.
हं. आणि ते आणि परत पश्चाताप होतोय आपल्याला.
मग सांगायचंच नाही फोन केलं, हे असा करतोय तर तसा करतोय आणि ह्याचंच काम करायला गेला आणि त्याचंच काम करायला गेला आणि त्यानं असंच केलं आणि त्यानं तसं केलं, हे गुराळा घात बसायचं नाही आमच्यापाशी.
आणि त्याला स्वतःचा परपंच नाही भावा बहिणीनं, त्याला दुसऱ्याचा परपंच करायला लय इंटरेस्ट आहे.
मग करू द्यायचं दुसऱ्याचं.
दुसऱ्याचे काम ऐकायला, परत दुसऱ्यांचं सगळं काम करायला, हे मग हसून खेळून करणार. आणि आपलं घरचं काम सांगितलं हे केलं की मग मला भांडत बसणार, मग आदाळणार आपटणार काय बी करणार. घरची कामं नको, घरचा परपंच नको, आपण व्यवस्थित कामाला जायचं बाबा, असा पैसा जतायचा, असा वायपाट घालवायचा नाही, कारणी पडतो उपयोगी पडतो असं नाही, पैसे जतायचं नाही काय नाही. मग असं सांगायला लागलं की आदळा आपट, मला काय ह्याला लागत नाही का आणि मला काय त्याला लागत नाही का. बरं आता भावा बहिणीनं राहून राहून तरी मी योग्यता पैसे किती दिवस राहणार आहे सांगा ना.
अगं तू 4 दिवस आले तर तू कुचमून बसते 10-12.
आता का काय येतच की डोक्यात माणसाच्या काय बी.
येत ना तर मग घेत बस फक्त. दुसरं स्वतः बी टेन्शन घ्यायचं आणि दुसऱ्याला बी द्यायचं नाही. मग
आणि भावा बहिणीनं असला मला आजार जिंदगीतच नव्हता आणि कायच नव्हतं.
काय नाही आजार, तूच आजाराला धरून बसते तर आजार आजार आजार.
तर हे काय केलं त्याने, असंच 8 दिवस मला टेन्शन दिलं दिलं दिलं.
घरीच नसायचा आणि खात नव्हता, काय करत नव्हता, असा फिरायचा हे करायचा. मग मला वाटायचं की ह्यो कुठं गेलाय, काय झालंय असं. आपण घरी आता आपण खूप बाया माणसाने कुठं त्यांच्या मागं फिरायचं हिवायचं. मग याने म्हणायचं तिकडं गेलाय, याने म्हणायचं इकडं गेलाय. मग ते टेन्शन मी 8 दिवस अन्नच खाल्लं नाही, अन्न खाल्लं नाही. आणि हा काही बीपी आणि शुगरच मला वाढली वाढली तेव्हा का अजूनपर्यंत मी नीटच नाही, ज्यादा त्रास होतोय मला. काय करायचं सांगा आणि कसं वागायचं? आपल्याला पोटापुरतं तर आपल्या काहीतरी करावं लागतंयच की. उलटा भांडी
इकडे इकडे टाक बाळा, ते ह्यात टाकून येते पिशवी कचरा ते.
आणि उलटा भांडी केल्याशिवाय आहे का पोटाला अन्न ही? आता इथं आपलं योगिता काय बी करू दे ना, कायच व्हायना. धुणं धुवू का नको म्हणती, भांडे घासू का नको म्हणती, आमकं करू का नको म्हणती. मग आता एका जाग्या बी बसू वाटा नाही मला, ती काय करू द्यायना. राहू दे मी करते, माझ्या घरी काय तुला कामाला बोलावले का, असं केलंय का? पण भावा बहिणीनं तुटतो की जीव, एकटं माणूस करायला लागल्या ही. आता ते
नाही काय तुटायचं काय नाही, मला डोंगर घ्यायचं डोक्यावर.
आमकं करू का नकोच म्हणती, ती ती करू का ती करू का नकोच म्हणती. राहू दे मी करते, राहू दे मी करते. काय करायला लागलं की मला बाजूला काढते, राहू दे मी करते.
अगं पण तू आता कालच जायचं म्हणत होते बरोबर का?
हो म्हणत होती.
फोन केला ते काय म्हणतोय तुला माहिती आहे का? तू जर आले तर तुला लाता मारून बाहेर काढेल म्हणतोय. म्हणजे इतक्यापर्यंत त्याची हिंमत गेली, मग विचार करतो.
आता ते लाथा मारत का हो मला?
मग काय तर तुला माहिती आता तुझा तुझा लेक तुझ्यापाशी आहे म्हणलं तर तुझं अनुभवले, तुला मारल ना मारल.
मग त्याला मी जिता ठेवेन का मला लाथा घातल्या?
मग एवढं तुझ्या ऐकण्यात आहे तर मग एवढं टेन्शन का घेते तू?
यात मग आपल्याला येतं टेन्शन, असं वाटतं की काय त्याच्या नादाला लागायचंय, तो आता वयात आला, हे झालं, आपल्याला दिलं ढकलून, काय केलं, मोडलं तोडलं, ह्याच्यासाठीच मी भीती आहे.
मग आता म्हणते बी, मग आता म्हणते बी तो मला लाता घालल का, परत म्हणते बी मला लाता घातल्या मी त्याला सोडेल का? म्हणजे कसं तू दुई तोंडी बोलू नकोस.
पण म्हणला मग घाललच होईल आता ते मला.
काय माहित आता आम्हाला. आता म्हणते बी मला ढकल तू, मला हाणतो, मला मारतो.
आणि मग तसा ढकालतो, असा भिताडात कोचाडतो, पण आता लाता घालल का?
आणि ते तशीच जर तू पडली कुठं काय झालं, पडली झडली काय झालं
आणि तर आणि त्याला जर मगर मस्ती आली असली तर घालल बे लाता. भावा बहिणीनं एवढी बी पाकी मी कशी देऊ शकेल?
आणि मग
पण एक आईचं काळीज असतं, हे असतं, त्यांना आईची माया कसलीच नाही आणि कायच नाही. आणि पहिलं म्हणलं की माया करत्याल, लेकाशिवाय कोण असतं, लेकच सांभाळत्यात, हे करत्यात. अगं बाई, ही लेक दोन वेळाच्या आखरीतच झालं. सांगा भावा बहिणीनं काय करायचं मी?
लेकाच्या जीवावर लय उड्या मारत होती, करत होती. लेकच आपल्याला बदलाम झालं. काय बोलतात काय नाही ते त्यांची त्यांना पद्धत. आणि काय म्हणतात, तू जसं बोलून घेते या तशी त्यांची बी मुलं त्यांना बोलतील की. हं? मग आता ज्याचं वळण ज्याचे त्याला. आता आपण मस्त वळण लावलं चांगलं, आपण मग चांगलं संस्कार दिलं, त्यांनी शिकली नाही ती, ही झाले लहानपणी ऐकत होती माझी, आता वयात आली मोठी झाली म्हणजे आपलं कोण ऐकतं आणि आपल्याला कोण किंमत देतं. त्यांना बुद्ध्या फुटल, ही होईल, जशी बुद्ध्या वाढल तशी ती बोलणार, तशी ती शिकणार ना. भावा बहिणीनं आता यात माझी तरी काय चुकी आहे का? होता होईल एवढं आपण अजून बी सांगतोय. मग ऐकणं काम त्यांचं, ऐकायचं का सोडून द्यायचं ते त्यांचा प्रश्न. आणि मी तरी काय सांगू शकणार आहे. आपल्याला कामधंदा होत नाही, ही होत नाही, परत कामाला जायचं, कुठं त्यांच्या नादाला लागत बसू योगिता. ते म्हणतात ना, आपलं घर भलं ना आपण भलं. आता तुझ्या इथं तर राहून काय माझं सरायचंय का मागला भोग काय आहे ती? हा, आणि राहून राहून किती दिवस राहील? 1-2 महिनं राहीन, 3 महिनं राहीन, अशी कायमची तर मी राहू शकत नाही ना. एवढं डोक्यातलं टेन्शन जास्तवर हे वस्तवर, 4 दिवस तुझ्याकड, 4 दिवस तिच्याकड, असं दिवस शेवट मला त्यांच्यापाशी जायला लागतंय ना. त्या किरकिरीत किचकिचीत शेवट तिथंच जावं लागतंय की मला. हं? मस्त तुम्ही बोलताय ही करताय की तुला राहावाना तुला खावाना, पण आता तुमच्या इथं पण किती दिवस मी खाऊ सांगा ना.
जा तुला जायचं तर फक्त आम्हाला काय सांगू नको परत.
हं? मला बी लाज वाटते की राहायची ही, तुम्हाला बी परपंच आहे ही आहे.
एवढं कर.
हा? आता आमचं ही मरेपर्यंतच आमच्या माग ती जाणार आहे, आम्ही नशिबालाच आमच्या. मग काय करायचं? तर असो भावा बहिणीनं, शेवट आपलं तकदीर आपल्या संग. कुठं काय कोणाला सांगून सरल का? तरी मी कोणाला सांगत नाही, येऊन जाऊन माझ्या लेकींना तेवढं सांगते, बाकी कोणाला सांगत नाही आपण. कोणी बी हसून ऐकतं आणि रडून सांगतं, म्हणून कोणाला सांगायचं नाही.